लीलाताई डिके व त्यांचे सर्व पदाधिकारी अंजनगाव सुर्जी. यानंतर लाखनवाडीचे सर्व शाखेचे अधिकारी नियुक्ती करण्यात येत आहे. अमितजी इंगळे, लाखनवाडी युवा स्वाभिमान पार्टी शाखा अध्यक्ष. आकाश इंगळे, युवा स्वाभिमान पार्टी लाखनवाडी शाखा सचिव. सुभाष वानखडे, युवा स्वाभिमान पार्टी लाखनवाडी कोषा, युवा स्वाभिमान पार्टी लाखनवाडी वानखडे, युवा स्वाभिमान पार्टी लाखनवाडी सदस्य. या सर्वांनी कृपया
एक एक मिनिट, हा हा, एक मिनिट, हा.
निळे निळे आकाशात चमचम करते तारे, रवीजींचं नाव घेते, लक्ष द्या सारे. संतनगर में है राणा जी का बंगला, बंगले में है शीशे की रानी, जिसमें रहेगी रवि राणा की रानी.